काही घटना अशा असतात ज्यांच्याबद्दल ऐकूनही कोणाचाही थरकाप उडेल. अनेकदा लोक दुसऱ्या शहरात गेल्यावर किंवा बाहेर कुठे फिरायला गेल्यावर हॉटेल रूम बुक करतात. मात्र काही वेळा या रूममध्येच गेस्टने भयानक पाऊल उचलल्याच्याही घटना समोर येतात. आता असंच आणखी एक हादरवणारं प्रकरण समोर आलं आहे, ज्याने पोलिसांनाही गोंधळात टाकलं. अरुणाचल प्रदेशातून एक वेदनादायक घटना समोर आली असून इथे एका हॉटेलमध्ये केरळचे 3 लोक मृत अवस्थेत आढळून आले. त्यात 2 महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. पोलिसांनी हॉटेल कर्मचाऱ्यांच्या हवाल्याने सांगितले की केरळमधील कोट्टायम येथील नवीन थॉमस वय वर्षे 39 हे तिरुवनंतपुरम येथील रहिवासी, पत्नी देवी बी वय वर्षे 39 आणि आपली मैत्रीण आर्य बी नायर वय वर्षे 29 यांच्यासोबत 28 मार्च रोजी हॉटेलमध्ये राहण्यासाठी आले होते. हॉटेल कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार सोमवारपासून तिघेही दिसत नव्हते आणि मंगळवारी पहाटे त्यांना संशय आल्यावर कर्मचारी तपासणीसाठी गेले. यावेळी रूम आतून बंद असल्याचं आढळून आलं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की जेव्हा हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी दरवाजा तोडला तेव्हा त्यांना तिन्ही लोक मृत अवस्थेत आढळले. नायरचा मृतदेह पलंगावर होता. तिचं मनगट ब्लेडने कापलेलं होतं, तर देवी बी यांचा मृतदेह जमिनीवर पडलेला होता. त्यांच्याही मनगटाच्या उजव्या बाजूला कापल्याच्या खुणा होत्या. डाव्या हाताच्या मनगटावर जखमांच्या खुणा असलेल्या थॉमस वॉशरूममध्ये मृत अवस्थेत आढळला. अधिकाऱ्यांनी सांगितले की शवविच्छेदन अहवाल आज अपेक्षित आहे. या गूढ घटनेची सर्व संभाव्य पैलू लक्षात घेऊन कसून चौकशी करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. तिरुअनंतपुरममध्ये नायर बेपत्ता असल्याचा FIR नोंदवण्यात आल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे.